Dabholkar हत्या प्रकरणात अटकेत असलेल्या vikrambhave यांनी निर्दोष मुक्तता झाल्यानंतर त्या संदर्भातलं एक पुस्तक लिहिलेलं आहे. दाभोळकर हत्या आणि मी अशा प्रकारच्या आशयाचं हे पुस्तक आहे आणि या पुस्तकाच्या माध्यमातून अनेक विषयांना वाचा फोडण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना मुद्दामून यामध्ये गोवला गेल्याचा आरोप आहे तो त्यांचा आहे आणि या पुस्तकाच्या माध्यमातून तोच आरोप आहे तो करताना ते पाहायला मिळतात. एकूणच या पुस्तकाविषयी त्यांच्याकडूनच त्यांचं मत आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत vikrambhave sir आहेत, त्यांच्याकडून त्या संदर्भातली माहिती जाणून घेऊ. खरं तर हे पुस्तक लिहावं असं का वाटलं तुम्हाला?
कसं आहे ना, माझं मालेगाव बॉम्बस्फोटामागील अदृश्य हात हे पुस्तक यापूर्वी आलं होतं, पण मी त्या प्रकरणात माझा काही सहभाग नव्हता किंवा मी त्या प्रकरणात आरोपी नव्हतो, मी एक तिऱ्हाईत म्हणून होतो. त्या दृष्टीने त्या प्रकरणाचा अभ्यास करून मी पुस्तक लिहिलं होतं, त्यामुळे ते वाचकांकडे देताना मला एक आनंद होता. या पुस्तकाच्या बाबतीत थोडा वेगळा आहे की एक केवळ हिंदुत्ववादी असल्यामुळे मला या प्रकरणात गोवलं गेलं आणि त्यामुळे मला आणि माझ्या कुटुंबाला जे काही भोगावं लागलं हे अनुभव तसं म्हणलं तर काय आनंददायी नाहीत ना, किंवा ते लिहिणं हे पण आनंददायी नाही आहे. पण तरीसुद्धा मला हे धाडस करावं लागलं, कारण एक हिंदू विरोधी षडयंत्र असल्याचं दिसतंय स्पष्ट. त्यामुळे ते हाणून पाडण्यासाठी माझ्या परीने मी काय करू शकतो, तर मी हे लिहिलं पाहिजे असं मला वाटलं आणि त्या दृष्टीने मी हे धाडस केलं. हे पुस्तक लिहून ते समाजापर्यंत गेलं पाहिजे, प्रत्येक हिंदूपर्यंत गेलं पाहिजे, तर ते षडयंत्र हाणून पाडायला काहीतरी मदत होईल माझ्या बाजूने, अशा दृष्टीने ते लिहिलं.
तुम्ही म्हणताय की हिंदू म्हणून मला गोवण्यात आलं, पण आरोपी हा कुठल्या जातीचा धर्माचा नसतो असं म्हटलं जाते, मग तुम्ही हा शब्द का वापरताय?
आरोपी हा कुठल्या जाती धर्माचा नसतो हीच मुळात एक अंधश्रद्धा आहे. कळलं का? की नरेंद्र दाभोळकर हत्येच्या जी घटना घडली त्यानंतर FIR सुद्धा दाखल झाला नव्हता, FIR सुद्धा दाखल झाला नव्हता. तरीसुद्धा घटनेच्या अर्ध्या तासात तत्कालीन मुख्यमंत्री pruthvirajchauhan यांनी थेट विधान करून टाकलं की या हत्येमागे हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक आहेत. मग आता थेट राज्याचा मुख्यमंत्रीच हे विधान करत असेल तर ह्याचा अर्थ तपासाची दिशा ठरली होती असं स्पष्ट दिसतं. <clears throat> दुसरी गोष्ट अशी की नागोरी आणि खंडेलवाल या दोन तरुणांना या प्रकरणात अटक झाली होती. त्यांच्याकडून एक वेपन, एक शस्त्र जमा झालं होतं. ते शस्त्र फॉरेन्सिक लॅबोरेटरीला पाठवण्यात आलं. दाभोळकरांच्या शरीरातल्या गोळ्या आणि ते शस्त्र मॅच झालं. बरं, ही फॉरेन्सिक लॅबोरेटरी विक्रम भावेच्या मालकीची नाही, ती सरकारी आहे. त्या सरकारी फॉरेन्सिक लॅबोरेटरीचा रिपोर्ट सांगतो की नागोरी खंडेलवालकडून जे शस्त्र मिळालं त्यातनंच दाभोळकरांचा खून झाला.
तत्कालीन पुण्याचे क्राईम ब्रँचचे ऑफिसर ACP Rajendra Bhamre यांचं न्यायालयासमोरचं प्रतिज्ञापत्र आहे की या दोघांविरोधात सबळ पुरावे आहेत, त्यामुळे अतिरिक्त चार्जेस कलम लावण्याची परवानगी द्या म्हणून. मग पुढच्या 90 दिवसात असं काय झालं की त्यांच्या विरोधात आरोपपत्रसुद्धा दाखल झालं नाही आणि त्यांना डिफॉल्ट जामीन मिळाला. मग तो तपास CBIकडे देण्यात आला आणि मग आम्हाला त्यात गोवण्यात आलं. बरं, CBIची थेरी अशी आहे, 2016 साली त्यांनी तावडेंना पकडलं आणि 2 शूटर दाखवले, ते ॲब्सकॉन्ड आहेत असं त्यांचं म्हणणं आहे 2009पासून. 2018मध्ये CBIने 2 नवीन हिंदुत्ववादी तरुण घातले. CBI म्हणतं आता ते नाही बरं का, आता हे नवीन शूटर खरे माना. हे बरं, जे जे पकडले ते हिंदुत्ववादी आहेत सगळे. म्हणजे मग आरोपीला म्हणजे जाती किंवा धर्माचा संबंध नाही असं म्हणत असाल तर मग इस्लामी दहशतवाद्यांनी हल्ला केला की बोंब मारली जात होती की दहशतवाद्याला धर्म नसतो. मग मालेगाव प्रकरणात साध्वी प्रज्ञा ज्याला पकडल्यावर भगवा आतंकवाद कुठून आला?
पण मुख्यमंत्री असंच विधान करणार नाहीत हिंदुत्ववाद्यांच्याकडे. मग त्यांना इनपुट कुणी दिले असावेत वाटते का? काँग्रेस विचारसरणीचे असल्यामुळे थेट त्यांनी हिंदुत्ववादी संघटनांच्यावरती आरोप केला, काय वाटते मग तुम्हाला?
अहो, आत्ताचं त्यांचं विधान ऐकलं का? तहवूर राणाला पूर्ण हे मिळालं पाहिजे आणि त्याचा अधिकार आणि हे असली बोलणारी माणसं, यांच्याकडून काय न्यायाची अपेक्षा करणार आपण?
पण सनातन संस्थेवरती बंदी आणण्याची सुद्धा मागणी केली जात होती याच काळामध्ये.
हो, बंदी आणि मग मी तेच तर म्हणतो ना, हे हिंदू विरोधी षडयंत्राचाच हा भाग आहे. मला CBIच्या ह्याच्यात चौकशीला बोलवलं तेव्हा तत्कालीन तपास अधिकारी सुभाष रामरूप सिंग म्हणून, त्यांनी मला तोंडावर सांगितलं, भावे तुमचा कुठल्याही खुनाशी काही संबंध नाही मला माहिती, पण पुनाळेकरांना आम्हाला अडकवायचं आहे आणि त्यांच्या विरोधात स्ट्रॉंग साक्षीदार पाहिजे म्हणून आम्ही तुम्हाला बोलवलेलं आहे. हा बघा, हा इथे जबाब आहे, मला हवा तसा, याच्यावर सही करा आणि घरी जा, नाही तर तुम्हाला अटक करतो. हाच सुभाष रामरूप सिंग मला सांगतो, काय ना भावे, कुत्ता जानेवर चमडा जाने, मला ना दाभोळकराशी देणं घेणं आणि त्याच्या मारेकराशी देणं घेणं. पण होतं काय म्हणे, हे दाभोळकर फॅमिलीवाले हायकोर्टात जातात. हायकोर्टात मॉनिटरिंग पिटिशन होती, म्हणजे काय, तपासावर लक्ष ठेवत होतं हायकोर्ट. ती पिटिशन जस्टिस धर्माधिकारी यांच्यापुढे होती, जस्टिस सत्यरंजन धर्माधिकारींपुढे. हे धर्माधिकारी कोण? हे धर्माधिकारी सत्यरंजन धर्माधिकारींचे मला वाटतं चंद्रशेखर धर्माधिकारी यांचे सुपुत्र सत्यरंजन धर्माधिकारी. चंद्रशेखर धर्माधिकारी कोण? दाभोलकरांचे फॅमिली फ्रेंड. या जस्टिस चंद्रशेखर धर्माधिकारींनी दाभोलकरांच्या पुस्तकांना प्रस्तावना लिहिलेल्या आहे. जादूटोणा विरोधी कायद्याचा मसुदा तयार करताना यांनी मदत केलेली आहे दाभोळकरांना. या जस्टिस चंद्रशेखर धर्माधिकारींचे सुपुत्र जस्टिस सत्यरंजन धर्माधिकारी तेच या प्रकरणावर मॉनिटरिंग करतायत, कसा तपास चालू आहे वगैरे. मला त्या SR Singh जो सुभाष रामरूप सिंग तपास अधिकारी, त्यांनी मला कस्टडीत असताना सांगितलं, मला माहिती आहे तुमचा कोणाचा या गोष्टी संबंध नाही, पण हे दाभोलकर फॅमिलीवाले वरती जाऊन काहीतरी सांगतात, कोर्ट आमच्यावर ताशेरे ओढतं, यांचं ऐका असं कोर्ट म्हणतं, आम्हाला नाईलाजाने हे सगळं करावं लागतं. तो हेही मला सांगतो की जोपर्यंत मी रिटायर होत नाही तोपर्यंत हा खटला मी संपू देणार नाही, कारण मी रिटायर व्हायच्या आधी खटला संपला तर पुरावे काहीच नाही, तुम्ही सगळे सुटाल आणि माझ्यावर शिकेल ते. एकदा मी रिटायर होऊन पेन्शन घ्यायला लागलो की या खटल्याचं काही हो, आणि तसं झालेलं दिसतंय.
पण 10 व्यक्ती निर्दोष सुटले तरी चालतील, पण ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याच्यावरती अन्याय होऊ नये अशा पद्धतीची न्यायव्यवस्था आपल्याकडे आहे.
न्यायव्यवस्थेचं तत्त्व हे आहे की 100 गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एका निरपराध्याला शिक्षा होता कामा नये. पण CBIचं तत्त्व असं असावं की 100 अपराधी सोडाच, पण एकाही हिंदुत्ववाद्याला सुटा सोडू नका, असं तत्त्व CBIचं दिसतं. ज्या पद्धतीचे तपास केले गेलेले आहेत, एका ठिकाणी CBI म्हणते विनय पवार आणि सारंग अकोलकर हे खुनी आहेत, ते फरार आहेत असं CBIचं म्हणणं आहे, म्हणून त्यांचे फोटो ओळखून घेतले प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांकडून. मग 2 वर्षांनी हे 2 नवीन शूटर कुठून आले? त्यांचेही फोटो ओळखणारे साक्षीदार आहेत CBIकडे. मग हे सगळं जर बघितलं, बरं, ज्या कन्फेशन स्टेटमेंटच्या आधारे मला आणि ॲडव्होकेट पुनाळेकरांना अटक केली, आम्हाला अटक केली 25 मे 2019 या दिवशी. ज्या कबुली जबाबाच्या आधारे शरद कळसकर याचा कथित कबुली जबाब आहे, कुठल्या केसमध्ये? गौरी लंकेश केसमध्ये, दुसऱ्या राज्यात. तो जबाब कधीचा आहे? आमच्या अटकेच्या 8.5 महिनेपूर्वीचा. म्हणजे दाभोळकर हत्या ही पुरोगामी महाराष्ट्राला खड्ड्यात घालणारी, लोकशाहीला अजून कशात तरी घालणारी असलं बडबडतात ना. मग इतक्या महत्त्वाच्या केसमध्ये इतका महत्त्वाचा आरोपी तुमच्या समोर आहे आणि तुम्ही त्याला 8.5 महिने अटकच करत नाही, असं कसं काय?
म्हणजे डिटेक्शनवरच प्रश्नचिन्ह आहे तुमचं.
सगळंच खोटं आहे, सगळंच खोटं आहे. CBIचा अधिकारी जो आहे सुभाष रामरूप सिंग, याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, त्याला जन्मठेपेवर पाठवायला पाहिजे. तपासाच्या नावाखाली त्यांनी गंभीर गुन्हे केलेले आहेत असं माझं थेट म्हणणं आहे.
हे CBIचं झालं, पण महाराष्ट्रातले पोलीस अधिकारी सुद्धा या प्रकरणाचा तपास करत होते, ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचले होते.
सांगतो, एका पत्रकारांनी उच्च न्यायालयात याचिका केली या प्रकरणाचा तपास CBIकडे द्या म्हणून. तेव्हा उच्च न्यायालयाने बाकी यंत्रणांना त्यांचं म्हणणं मांडायला सांगितलं होतं. त्यावेळेचं pune पोलिसांचं ॲफिडेव्हिट अजूनही हायकोर्टाच्या रेकॉर्डवर आहे. pune पोलिसांनी शपथेवर सांगितलेलं आहे की या प्रकरणात राईट विंग्स म्हणजे हिंदुत्ववादी व्यक्ती किंवा संघटनांचा सहभाग असल्याचा कुठलाही पुरावा आमच्याकडे नाही. बरं, नागोरी खंडेलवाल यांच्याकडून जे जप्त झालेलं होतं शस्त्र, त्याचा अहवाल पॉझिटिव्ह होता, त्यांच्या विरोधात सबळ पुरावे असल्याचं pune पोलीस सांगत होते. मग पुढच्या 90 दिवसात असं काय घडलं की त्यांच्या विरोधात आरोपपत्रसुद्धा दाखल होऊ नये म्हणून त्या झालं नाही, म्हणून त्यांना डिफॉल्ट जामीन मिळाला आहे. त्याच दोघांना आधी आरोपी बनवलं होतं, नंतर CBIने क्लीन चिट दिली. ज्या 2016 साली ज्या विनय पवार सारंग अकोलकरला CBIने शूटर दाखवलं होतं, आपल्या क्लोजर रिपोर्टमध्ये त्यांना क्लीन चिट दिली CBIने.
हे क्लोजर रिपोर्ट मी विक्रम भावेने लिहिलेलं नाही, तो CBIने लिहिलेत आणि कोर्टात जमा केलेत.
मी कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं झालं?
तेच तर शोधलं पाहिजे. आमचं म्हणणं तेच आहे, हिंदुत्ववाद्यांचं ऐकून घ्यायलाच इथं कोणी तयार नाही. इतकं धडधडीत सगळं चाललं आहे, कोणीतरी बघावं ह्याच्याकडे.
पण तुम्ही सुरुवातीला पृथ्वीराज चव्हाणांचा उल्लेख केला की हिंदुत्ववादी संघटनांच्याकडे त्यांनी बोट केलं, त्यामुळे तपासाची दिशा भरकटली वाटते तुम्हाला?
त्यांनी तपासाची दिशा ठरवून टाकली होती. मला सांगा, ज्या प्रकरणात FIR सुद्धा लॉन्च झाला नाही, आता सर्वसाधारणपणे असं एक हे आहे, जगन्मान्य शिष्टाचार आहे, इथेच नाही जगभरात, एखाद्या व्यक्तीची हत्या झाली तर 4-5 अँगल तपासतात पोलीस. काय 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 तपासतात? प्रॉपर्टीच्या वादातनं काही झालं आहे का, बाईची भानगड आहे का, अंडरवर्ल्डशी संबंध आहे का, किंवा अन्य काही आहे, विचारसरणीतनं काही झालं आहे का, असे सगळे अँगल तपासतात ना पोलीस. इथे अँगल तपासणं लांब हो, FIR सुद्धा लॉन्च झाला नाही आहे अजून. तर मुख्यमंत्री म्हणतो राज्याचा की याच्या मागे हिंदुत्ववादी आहेत, काय समजायचं?
त्यावेळी त्यांनी वक्तव्य तसं केलं नसतं किंवा तपास यंत्रणा त्या दिशेला गेल्या नसते तर खरे मारेकरी मग सापडले असते.
खरे मारेकरी निश्चित सापडले असते आणि आता सापडायची शक्यता संपली. खरे मारेकरी.
पण दाभोळकर कुटुंबीय सुद्धा आरोप करते की या पाठीमागे सनातन संस्था आहे, मग तुम्ही हे सगळे दावे खोडून काढताय.
हो, सांगतो ना कसं ते. CBIच्या जी साक्षीदारांची यादी त्यांनी कोर्टात दिली होती त्याच्यामध्ये मुक्ता दाभोलकर ह्या नरेंद्र दाभोलकरांच्या सुकन्या यांचं नाव होतं. त्या आल्या नाहीत साक्ष द्यायला कोर्टात. त्यांच्या तुम्ही चॅनलवर किंवा ह्याच्यात पाहिल्यात प्रिंट मीडिया, तर आजपर्यंत शेकडो मुलाखती छापून आलेल्या आहेत किंवा प्रदर्शित झालेल्या आहेत. जर इतकं त्यांच्यामध्ये धैर्य आहे, इतक्या धडधडीत त्या मुलाखती देत होत्या पेपर्सना, न्यूज पेपर्स आणि प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया, कोर्टात साक्ष द्यायला काय होतं? का नाही आल्या? भारतातली, स्वतंत्र भारतातली एकमेव केस असेल ही की वडिलांची हत्या झाली, मुलीचं नाव साक्षीदाराच्या यादीत आहे पण ती येतच नाही साक्ष द्यायला कोर्टात. का बरं? कारण त्यांना माहिती आहे मीडियात काहीही बोललं तरी, मीडियात बेजबाबदारपणे काहीही बोललं तरी काही फरक पडत नाही.
मी ह्या हत्या प्रकरणाचे मीडिया ट्रायल झाली.
हां, मग कोर्टात साक्ष द्यायला का नाही आल्या त्या? का कोर्टात खरं बोलावं लागतं म्हणून, का जबाबदारपणे बोलावं लागतं म्हणून? यात प्रकरणातले प्राईम स्टार साक्षीदार आहेत हमीद दाभोलकर, दाभोलकरांचे सुपुत्र. ते साक्ष द्यायला आले. त्यांनी न्यायालयासमोर सांगितलं की सनातनवाल्यांनी माझ्या वडिलांना तुमचा दुसरा गांधी करू अशी धमकी दिली होती. उलट तपासणीत त्यांना विचारलं, अहो कधी दिली, कशी दिली, कुठे दिली ते सांगा. पत्र पाठवून दिली का, फोनवर दिली का, समोरासमोर दिली का, फॅक्स केला होता का, ईमेल केला होता का, पेपरात छापून उघड, कशी दिली ते त्यातलं मला काहीच माहिती नाही. कधी कुणी कुठे कशी काय काहीच माहीत नाही, पण दिली, मी सांगतो ना दिली. काय म्हणायचं, हे कायद्याचं राज्य आहे का?
तुमच्या ह्या अन्यायाला वाचा फोडणारे हे पुस्तक ठरेल वाटते.
असं मला वाटतंय. त्यासाठीच मी ते लिहावं असं धाडस केलेलं आहे. अनेक गोष्टी अशा प्रकारच्या त्याच्यात आहेत ज्या मी स्वतः अनुभवल्या. हिंदुत्ववादी असणं हा अपराध आहे का काय या देशात असं वाटावं असे ते अनुभव आहेत. त्यामुळे मला ते लिहावे लागले. मी पुन्हा सांगतो, हे लिहिणं आनंददायी नाही आहे माझ्यासाठी. मी पाकिस्तानात नाही आहे, मी हिंदू बहुल हिंदूंच्या देशात हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून राहतोय आणि हिंदुत्ववादी असण्याचे हे गंभीर परिणाम असतील तर अवघड आहे.
खरं तर तुम्ही म्हणताय की आम्ही त्यात नव्हतोच, म्हणजे तुम्ही अन्याय सहन केला असं एक आपण समजू. CBI सारख्या तपास यंत्रणा यामध्ये तपास करत असताना अगदी मग किती प्रेशर आणतात ते सांगायला नको. तसं काही प्रेशरचा भाग तुमच्यावरती झाला, कबुली देण्यासाठीचे प्रयत्न काही झाले का?
झाले. 25 मे 2019 या दिवशी CBIचा सुभाष रामरूप सिंग नावाचा अधिकारी यांनी मला त्याच्या ऑफिसमध्ये बोलवलं. तिथे गेल्यावर मला कळलं की ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांनासुद्धा तिथे बोलवलं होतं. आम्हाला 4 वाजेपर्यंत वेगवेगळ्या खोल्यांमध्ये बसवलं. 4 वाजता तो सुभाष रामरूप सिंग मला त्याच्या केबिनमध्ये घेऊन गेला आणि त्यांनी मला सांगितलं, तुमच्या पुनाळेकर साहेबांना आम्ही अटक केली ऑलरेडी. मी सांगतो तसा त्यांच्या विरोधात जबाब आणि साक्ष देत असाल तर तुम्हाला सोडतो, असं म्हणून त्यांनी 2 कागद माझ्यासमोर ठेवले. एकावर त्याला हवा तसा माझा जबाब होता, त्यातलं एक अक्षर खरं नव्हतं, आणि दुसरा कागद होता अटकेचा पंचनामा. मी तो तसा त्यांच्या विरोधात जबाब द्यायला नकार दिला आणि मी अटक झाली मला त्याच्यात. इतकं धडधडीत आहे सगळं. त्यालाही माहिती, तो मला सांगतो तुझा कुठल्याच कोणाशी संबंध नाही, मला माहिती आहे, पण पुनाळेकरांना आम्हाला अडकवायचं आहे, आम्हाला त्यांच्या विरोधात साक्षीदार पाहिजे. हे मी शपथेवर सांगतो. या सुभाष रामरूप सिंगला मी त्याच्या समोर सांगितलं होतं, मी अनेक चॅनलवर सांगितलं आहे आणि मी तुम्हालाही सांगतो, रेकी करायला मदत केल्याचा, मारेकऱ्यांना रेकी करायला मदत केल्याचा आरोप ह्या सुभाष रामरूपनी माझ्यावर ठेवला आहे. माझ्या एकुलत्या एक मुलीची शपथ मी तेव्हा घेतली होती, आजही घेतो. तिळाच्या दाण्या एवढं तथ्य असेल ना या आरोपात, रेकी करायला मदत केल्याच्या आरोपात. माझ्या एकुलत्या एक मुलीचं प्रेत खांद्यावर घेऊन स्मशानात न्यायची वेळ देव माझ्यावर आणेल. आणि जर आरोप खोटा असेल तर सुभाष रामरूप सिंग आणि त्याला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष ऑर्डर आणि पाठिंबा आणि सहाय्य आणि मूकसंमती देणारे सगळे अधिकारी आणि राजकारणी यांच्यावर ही वेळ येईल.
कौटुंबिक काही त्रास या काळामध्ये सहन करावा लागला का तुम्हाला?
कौटुंबिक त्रास म्हणजे एक माणूस जेव्हा जेलमध्ये जातो तेव्हा त्याच्या कुटुंबाला त्या माणसापेक्षा 10 पट जास्त भोगावं लागतं. मला ह्या सुभाष रामरूप सिंगनी धमकी दिलेली आहे की पुनाळेकरांच्या विरोधात तू जबाब दे किंवा साक्ष दे, नाहीतर तुझी बायको तरुण आहे आणि मुलगी तारुण्याच्या उंबरठ्यावर तिचं आयुष्य उद्ध्वस्त करीन. म्हणजे काय, बलात्कार हा शब्द फक्त वापरला नाही त्याने, अर्थ काय होतो त्याचा दुसरा?
पण आता तुम्ही इतकी वर्ष जेल भोगून आता बाहेर पडला, तुमच्यातले आणि काही साथीदार आतमध्ये आहेत, अद्याप त्यांची मुक्तता झालेली नाही, जामीन मिळालेला नाही. हा सगळा लढा आणि त्याकडे तुम्ही कशा पद्धतीनं बघताय? आणि माझा एक शेवटचा पण प्रश्न याला जोडूनच की पृथ्वीराज चव्हाणांच्या त्या मुख्यमंत्री पदावर असतानाच्या वक्तव्यामुळे हा सगळा तपास फिरला म्हणते. आता पृथ्वीराज चव्हाणांनी याचं उत्तर दिलं पाहिजे वाटतं काय?
दिलं पाहिजे, पण आम्ही काय म्हणजे काय बोलण्यात अर्थ नाही त्या गोष्टीविषयी. सगळंच राजकीय आहे ना, काय बोलणार.
पण आता मी शेवटचा म्हटलं, पण आता आणखीन एक शेवटचा प्रश्न विचारतो. या पुस्तकाच्या माध्यमातून हिंदुत्ववादी विरुद्ध पुरोगामी असा काही वाद निर्माण करण्याचा हेतू आहे का, किंवा हिंदुत्ववाद्यांच्यावरती झालेल्या अन्यायाला पुढे आणून नेमकं काय साध्य करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय?
बघा, हिंदुत्ववादी विरुद्ध पुरोगामी हा वाद निर्माण करण्याचा प्रश्न नाही, तो वाद आहेच पहिल्यापासून, तो कोणी ना करत नाही. पण हिंदुत्ववाद एक लक्षात घ्या, जे काही पुरावे तुम्हाला शक्य झालं तर चार्जशीट या प्रकरणाचं कोणालाही अवेलेबल आहे. ओपन कोर्टात साक्षी पुरावे झालेले आहेत, ओपन कोर्टात सुनावणी झालेली आहे, ओपन कोर्टात जजमेंट झालेलं आहे, न्यायालयाचं निकालपत्र इंटरनेटवर उपलब्ध आहे. CBIनी साक्षी आणि पुरावे या नावाखाली स्वतःच्या आबरूच्या चिंध्या ज्या काही जोडल्यात आरोपपत्राला, त्या कुणीही वाचून बघावं. मी छाती ठोकून सांगतो, दाभोळकरांच्या जागी मेलेला माणूस कुणी सामान्य असता तर हा खटला उभासुद्धा राहू शकला नसता. केवळ आणि केवळ मेलेला माणूस dabholkar आहे म्हणून एजन्सी ज्यांना कोणाला पकडतील त्यातल्या एक दोघांना तरी शिक्षा दिलीच पाहिजे. ही व्यवस्थेची कच खाऊ मानसिकता मी जवळून बघितली या कालावधीत.
नक्कीच. तर हे होते vikrambhave. पुस्तकाच्या माध्यमातून ते आता आपल्या समोर येत आहेत आणि त्यांच्यावरती झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रामुख्याने हिंदू असल्यामुळेच आम्हाला या प्रकरणात अटक केली गेली, किंबहुना सनातन संस्थेला टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला, मात्र ह्या सगळ्या दबावापोटी मी अटक होणं हे कबूल केलं आणि अटकसुद्धा होऊन मी आता निर्दोषपणे मुक्त झालेलो आहे. pruthvirajchauhan यांनी या तपासाची दिशा फिरवली, त्यामुळे त्यांनी या प्रकरणाचं आता उत्तर देण्याची गरज असल्याचं मतसुद्धा त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि हा पुस्तक म्हणजे आपल्यावरती झालेला अन्याय आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करेल अशा पद्धतीचा दावासुद्धा त्यांनी केलेला आहे. Cameraman Sandeep Patil, Dnyaneshwar Salunke, news 18 lokmat, Kolhapur.